आत्ताच जर तुम्ही लाडकी बहीण योजनेची e-KYC complete केली नाही तर पुढचा हप्ता कदाचित मिस होऊ शकतो. फक्त 2 मिनिटात e-KYC कशी कंप्लीट करायची ते या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप सांगते. नमस्कार मंडळी, मी स्मिता. स्वागत आहे Smita Rahude all in one Marathi चॅनलवर. आजचा व्हिडिओ प्रत्येक लाडक्या बहिणीसाठी खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला लाडकी बहीण योजनेबद्दल अजून काय माहिती हवी आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. e-KYC म्हणजे काय? e-KYC म्हणजे आधारवरून तुमची ओळख पुन्हा व्हेरीफाय करणे. सरकार पाहतं अर्ज करणारी महिला खरी आहे का, बँक खाते योग्य आहे का, चुकीचा लाभ तर घेतला जात नाहीये ना. आता ही e-KYC कोणासाठी? ज्यांचा हप्ता थांबला होता आणि ज्यांची e-KYC चुकली होती त्यांच्यासाठी. आता मला सांगा, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता चालू आहे की बंद झाला आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. e-KYCसाठी काय लागतं? आधार कार्ड आणि आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल नंबर. आता e-KYC कसं करायचं ते पाहूया. सर्वात आधी लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जा. तुम्हाला माहिती नसेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. e-KYC किंवा KYC अपडेटवर क्लिक करा. आधार नंबर टाका, कॅप्चा टाका आणि मी सहमत आहेला क्लिक करा. मोबाईलवर आलेला OTP टाका आणि विचारलेल्या प्रश्नांची योग्य उत्तरे द्या आणि सबमिट करा. झालं तुमचं e-KYC complete. e-KYC करण्याची अंतिम तारीख आहे 31 मार्च 2026. तोपर्यंत नक्की करून घ्या. आणि हो, पैसे व्हेरिफिकेशन झाल्यावरच येतील. तुम्हाला काही अडचण आल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा, मी त्याच्यावरती सोल्युशन देण्याचा नक्की प्रयत्न करीन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओ. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.